नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 3 December 2025, वार बुधवार. सायंकाळची वाजले आता 5:30 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा 20 किलोसाठीचा लाईव्ह बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवक मित्रांनो, दोन लाईनीची आवक आज पूर्ण झाली. दोन लाईनी बघायला, दोन लाईनी, हा दोन लाईनी बघायला मिळत नव्हत्या, आज दोन लाईन पूर्ण झाले. तर बाजारभाव परिस्थिती काय, आज उठाव थोडा कमी, तर बाजारभाव परिस्थिती कशी, लोकल, गुवाहाटी, सुपर मालाची, शाहूची सगळे रेट घेणार आहे मित्रांनो आपण. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. सगळे बाजारभाव तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. आणि तुमच्याकडील टोमॅटोची बाजारभाव परिस्थिती, टोमॅटोची प्लॉटची परिस्थिती कसं काय मित्रांनो, ते पण आम्हाला कळवत जा. लागवडी जर हिवाळी लागवडी जर करत असाल तर लागवडी कशा आहे, किती प्रमाणात लागवडी आहे ते पण कळवत जा मित्रांनो. चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. धन्यवाद. किती लावले हो माऊली? 350 रुपये म्हणतात. तुम्ही किती सांगितले? 550 पर्यंत अपेक्षा आहे बदलून. माल चांगला आहे. व्हरायटी कोणती आपली? 108 व्हरायटी. लोकललाच आहे ना?
दुबईवाल्यानं.
500 पर्यंत दुबईला मागितलं. व्हरायटी कोणती आपली काका?
अरे म्हणच.
नवीन चालू झालाय का?
हा, सिंदबाळ.
कुठला माल आहे आपला? ठीक आहे, नवीन माल आहे, 500 रुपयेपर्यंत दुबईला मागितलाय. दुबईला.
500 रुपये.
ठीक.
गुवाहाटी ना? हा माल चांगलं नाव आहे, दुबईला घेतलं मुन्ना शेटनं मागितला 525.
दुबई, दुबई, हा सगळा नाव. तुमची काय अपेक्षा आहे आजची?
मी 550 शेवट सांगितले त्यांना.
मागचा कुठं काय भाव दिला होता?
मागचा पुढे 625 रुपये.
625 नाही. किती दिवस झाले तरी?
आज तिसरा दिवस आहे ना.
तिसरा दिवस आहे. ठीक आहे, 2 दिवसात मंडी डाऊन झाली भाऊ.
जाऊन झाले.
चालेल चालेल. प्लॉटची परिस्थिती कसं काय आता सध्या तुमच्याकडं?
आता काय आमच्याकडे नाही प्लॉट राहिले, हे तर नवीन लावेल होतं म्हणून राहिले, एवढं जुने गेले संपूर्ण.
ठीक आहे, जुने आवरलेच. ठीक. 400 दिला नाही मग अजून?
नाही.
किती अपेक्षा आहे बाबा तुमच्या आज?
500पर्यंत.
500 रुपयेपर्यंत. कुठला माल आहे आपला?
दोन पिंपळगाव.
पिंपळगाव दोन. व्हरायटी कोणती आपली?
हे योगेश 35.
योगी 35 क्राफ्टिंग. ठीक आहे. तुमची किती अपेक्षा बोलले? 500.
हा, 500.
सगळ्या योगीच आहे का या?
नाही नाही, अरे माने.
काय परिस्थिती प्लॉटच्या आता सध्या? ये नवीन माल आहे ते. ठीक आहे, चालते. नवीन काही लागवड आहे परत आता?
नाही.
शेवटच आहे या कांदा. ठीक. काय भाव मागितलं याला? मागितलंच नाही? मागितला का नाही? कुठला माल आहे आपला? खतवड. ठीक.
कमी नाही, 500 कमी.
कमी होते.
कमी होत्या, नाही घ्यायची, नाही घ्यायची
मग
तिकडे जाऊन कमी नाही होणार.
का?
हा
नाही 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 घ्यायची,
500 रुपयाला तिकडे जाऊन कमी नाही होणार. जे द्या
घ्यायची का नाही?
जाऊ द्या,
हा म्हणा तुम्ही, हा म्हणा.
कोण आवाज
मी असतो एक मिनिटात हा म्हणलो असतो त्याला, बस गाडीत म्हणलो.
बरं एक करा ना.
तुमच्या जागेवर मी असतो तर बैस गाडीत म्हणलो असतो.
हो या बाय, 531 करा, चला निघा चला.
काय नाही येते.
चला, लोहा गरम होता, आठवडा नाही मारला.
थांबा थांबा, हो थांबा थांबा इकडे एक मिनिट.
हो, थांबा एक मिनिट इकडे.
याला धरा, याला धरा, धरा धरा धरा.
निघून जा, ऐका पाहिलं पाहिलं तर आज निघून जा.
भगवान निघून जायला पण मग थोडीशी काहीतरी कमी असतं. काय 10-5 रुपये उडवाडीचे गमते.
याच्यात कमी होती, होतेच मग कोण नाही करीत.
किती कमी होती त्याच्यात?
नियमाने नियम आहे तो.
तिथल्या भावात बसलो. चला 31 करा द्या फायनल.
आलेली संधी सोडू नका.
काय नाही हो, संधीला काय नाही, संधी आहे का नाही?
गुवाहाटीवाला पळून गेला 470 वाला.
जाऊ दे ना, बोलू ना सगळं.
पळून गेला ते तिकडे जाऊन रावे कमी होते. त्याचं काय सांगता येतं, काय करी गुवाहाटी म्हणले त्याचं काय लक्ष ना का? त्याचे मला चेहऱ्यावरून लक्ष ठीक दिसत नव्हते तो तिकडे. बरं का, जा खाली करा योग्य भावला काय
ये ना, मी म्हणलो 6 रुपये लागेल नाही का? ये म्हणलं 6 लागेल का? तो खाल्ला 5 रुपये करायला सुटला, असं थोडी थोडी वाटी सुटला, मागून गेला 6 रुपये गेले. मग म्हणतो मी 6 रुपये पर्यंत चला म्हणतो.
द्या बा आता भगवान आपण ऐका एक मिनिट.
आता म्हणलो कस काय म्हणतो?
भगवान आपण 500 करेल, तो 470 म्हटला होता. 500 रुपये येई नाही करेल ना, मग डायरेक्ट 500 बरे.
मग काय काय हा हा
हा तो मला 480. डायरेक्ट 500 ला कधी महत्व दिलं पाहिजे. डायरेक्ट करणं आणि थोडं थोडं कणत तिडावर जाणं याच्यात फरक आहे ना.
हा
तुम्ही 400 पासून 500 पर्यंत जाते त्याला आधी.
जी क्या मंडी परिस्थिति है आज की? मंडी क्या है?
चार पकड़ रहे हैं।
गुवाहाटी वाले चार, लोकल सरासरी.
3, 3.25, 3.5.
क्या मंडी की क्या दिक्कत है अभी? क्या
लोकल टमाटर शुरू हो गया ना,
लोकल टमाटर की वजह से यहाँ मंडी गिर गई? आगे बढ़ेगी क्या नहीं कुछ?
नहीं, डाउन ही आएगी।
अभी यही रहेगी सीधा. ठीक. आपला मागितलं की नाही दादा? काहीच नाही मागितलं. माल कुठला आपला?
येवला.
येवला. ठीक.
किती लोकल आहे?
300 नाही म्हणा. आता काय भाव मागितले आज?
200 रुपये 250 रुपये मागा त्या, पण मग आज त्यांनी का जाऊन खाली केले पाहिजे तेवढे.
बरं बरं.
पण मग उठाव नाही मालाला.
उठावच नाही मालाला काय? नाही तर या वेळेपर्यंत काही म्हणजे एवढ्या गाड्या लागत नव्हत्या, निम्म्यापर्यंत लाईन जात नव्हती.
लागत नव्हत्या गाड्या. हा बरोबर आहे.
आपला कुठला माल आहे?
आपला पालखेड मिरचीचा माल आहे.
आवरले आता का चालू आहे अजून?
आवरले आवरले सगळे, आता हा शेवटचाच पुढा आहे.
शेवटच आहे.
शेवटचा लास्ट
हा.
जाऊ द्या, SKS.
200 रुपये चल जा. कितनी आली? 25 आली. 201 रुपये.
ठीक आहे ना.
गोली सभी का गोल्टी 60 रुपये बिक रही है.
<laughs> कुल्टी 60 रुपये झाली.
हाँ, अपने गाड़ी वैसे नेपाली गाड़ी बना रहा हूँ, इसलिए ले रहा हूँ, लेता भी नहीं इससे.
नेपाळ नेपाळ नेपाळ
हाँ, नेपाल का इसलिए इतना बारीक ले रहे हैं, नहीं तो नहीं लेते.
201 रुपये.
हे बा, हे बोट गेले या टमाट्या बाई मायावाले.
बाय वाडा लावा नाही ते.
पपुल द्या काढून.
हे बोट गेले पाहिजे, वाकडा होऊन गेला.
एसकेने मोकार पैसे छापला.
चल 11 का तू चल बस.
21 का?
द्या 21 करून द्या.
चले जा बस.
झाले ना 21?
21 केले.
केले ना.
हाँ, मिलेंगे अगले साल.
हाँ, मिलेंगे.
बरं बरं, ठीक.
साल मिलो.
चालू व्हिडिओ लवकर टाक रे भाऊ, जास्त आहे.
बरं बरं, ठीक आहे. आता डायरेक्ट पुढच्या वर्षी देतील भाऊ.
फोकस मध्ये येतो.
ठीक. मागितलं?
381 रुपये.
381 मागितलं. तुम्ही किती सांगितलं आता?
4.5 सांगितलं त्यांना.
450 रुपये. ठीक. काय परिस्थिती आहे काका आजची?
अवघड आहे, वाईट आहे एकदम.
काय म्हणजे मंडी परिस्थिती आता सरासरी वाढेल का हीच राहील?
नाही वाढत आता.
सरासरी हीच लेवल टिकून राहील, काहीच्यापेक्षा डाऊन जाऊ शकते अजून?
होऊ बी शकतं डाऊन. माल तिकडे चालू झाले ना, UP, Chhattisgarh.
Local माल. ते देसी माल आहे का?
देशी देशी.
बरं, ठीक. गावखेडे व्हरायटी कोणती?
अरे मान.
अरे मान. काय भाव मागितले बाबा आज?
300, 350.
300 350 पर्यंत. तुम्ही किती सांगितले आज द्यायचे?
त्यांना सांगितले 450 शेवट.
4.5 पर्यंत. प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडे आता?
जामच झाले.
आता आवरतच आली.
आवरतच आले.
नंतर काय लागवडी परत हिवाळी काहीच नाही तुमच्या परिसरात तिकडे त्या बाजूला?
नाही, काहीच नाही.
हिवाळी लागवडीच नाही.
पूर्ण सीझनच संपला असं.
ठीक आहे, ओके, चालेल चालेल. माल चांगला आहे भाऊ.
माल चांगला आहे, पण मग ते रेट नाही ना त्या हिशोबाने.
भाव नाही बा त्या हिशोबात.
चालू वर्षी काय झालं, कांद्याची तिसारा, टमाट्याची तिसारा, द्राक्ष उभेचे आहे.
द्राक्षे. हा ना, अवघड परिस्थिती. मग शेतकऱ्यांचं या वर्षी कोणत्याच पिकामध्ये
काहीच नाही, काहीच नाही. वर्ष कसं काढावं हीच पंचायत पडली आता शेतकऱ्यांना.
खरी परिस्थिती. पावसाने जास्त नुकसान केलं या वर्षी, त्याच्यामुळे बाजार भाव नाही पाहिजे तेवढे.
पावसाने लई नुकसान. नाही. एवढ्या नुकसानाच्या हिशोबाने बाजार भावच
नाही नाही, खरी परिस्थिती
मला एवढी येते नाही हो.
नाही. आता माल तर आवरतच आले हो. ठीक आहे, चालतं, धन्यवाद.
काय रे, जातो का?
नाही हो, काही नका बदलू. कमी करायचं असेल तर बदला इडम.
बदलून टाकेल त्याला. किती कॅरेट? 110 आहे ना? चालेल निघ.
5.5. शाहू.
जाय चल.
त्याच भावात खाली खाली व्हायचं भाव ना.
हे करणकडे दे, करणनी दाखवून दिली ना पावती आता सगळ्याला, त्याच भावात खाली करावं लागेल.
व्हिडिओ काढला ना आता.
खालीच होईल हो.
माल पाहून घे, माल दाखवून दे करण, माल पाहून घे कसा चकाचक आहे.
माल आहे जोरात आहे ना.
तो शेतकरीकडे दाखव, इकडे दाखव तुझा फोटो.
हो दादा, कुठले आपण?
इकडे जरा.
यांचा काय हे शेतकरी.
नाही नाही, गाव तर सांगा ना. गाव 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 सांगा ना.
नाटेगाव.
नाटेगावचे आहे का? ठीक आहे. शाहू तुमचीच ना व्हरायटी? 550 रुपये.
जाऊ द्या.
गाडीला देऊन टाकाय.
कोणाला इथं जाऊ दे, हे जाय.
शाहू आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी. क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे सगळा, सगळा मोठ्या साईजमध्ये. काका, काय भाव मागितले आज?
आज काय, मागचे गेले होते 600.
601नी गेले होते. आज तर अजून काय आले नाही?
नाही नाही, अजून चालू नाही झालं.
ठीक आहे. आजची मंडी परिस्थिती मित्रांनो, थोडा उठाव कमी आहे आज, परंतु माल जोरात आहे यांचा. बाकी बघू शकता मालाची क्वालिटी. कुठले काका तुम्ही?
पाटोदा, येवला तालुका.
येवला तालुका, पाटोद्याचा माल आहे. काय आणि कसं काय लागवडी कधीच्या होत्या आणि काय परिस्थिती प्लॉटची आज?
15 सप्टेंबरची लागेल.
15 सप्टेंबरची. प्लॉटची परिस्थिती कसं काय आता?
बरं, पाला थोडा खराब आहे.
ॲव्हरेज निघतंय का पण सरासरीच्या तुलनेत?
Average मापात आहे, लय नाही निघत, कारण पाऊस झाले ते सेटिंगच्या टायमाला.
लेटमध्ये? बरं बरं ठीक आहे.
त्याच्यामुळं.
माल चांगला आहे बघ. किती कुठं आहे आता?
तिसरा खोडा आहे.
तिसरा आहे. मागचं 600 दिले ना?
हा, 600 आहेत ना खाली.
ओके, चालतं. धन्यवाद.